हवामान खात्याचा अंदाज खरा ठरवत शनिवार रात्रीपासूनच Kolhapur जिल्ह्यात दमदार पावसानं सुरुवात केली. आज दिवसभर पावसाच्या सरी अखंडपणे कोसळत होत्या. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे जिल्ह्यातील नद्या नाल्यांच्या पातळीत पुन्हा वाढ झाली असून जिल्ह्यातील 22 बंधारे पाण्याखाली गेलेत. तर पंचगंगेची पाणी पातळी 20 फूट 5 इंचांवर गेली आहे. गेल्या 24 तासात गगनबावडा तालुक्यात सर्वाधिक 63.4 मिलीमीटर पाऊस झाला. राधानगरी धरणातून 1300 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
मागील आठवड्यात विश्रांती घेतलेल्या पावसानं गेल्या 2 दिवसांपासून पुन्हा बरसायला सुरुवात केली आहे. आजपासून पुढील 4 दिवस Kolhapur सह राज्यात जोरदार पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. हा अंदाज तंतोतंत खरा ठरवत पावसानं शनिवार मध्यरात्रीपासून जिल्ह्यात जोरदार हजेरी लावली. आज दिवसभर कोसळलेल्या पावसाच्या अखंड सरींमुळे नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ होऊ लागली आहे. पंचगंगा नदी 20 फूट 5 इंचावरून वाहतीये, तर जिल्ह्यातील 22 बंधारे पाण्याखाली गेलेत. बरकी इथं रस्त्यावर 1 फूट पाणी आल्यानं रस्ता बंद झालाय. धरण आणि पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होतीये. दरम्यान राधानगरी भुदरगड तालुक्यात गेल्या 4 दिवसांपासून पावसानं दमदार हजेरी लावल्यानं राधानगरी धरण 50% भरलंय, तर काळम्मावाडी धरण 40% भरलंय. मागील वर्षीपेक्षा राधानगरी धरणात पाणीसाठा जास्त झालाय, तर काळम्मावाडी धरणात मागील वर्षी याच दिवसात 4.60 TMC पाणीसाठा होता. आज 10.20 TMC पाणीसाठा झालाय. धरण 40% भरलंय. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी काळम्मावाडी धरणात 2.5 पटीनं पाणीसाठा जास्त झालाय. पावसाचा जोर पाहता धरण पूर्ण क्षमतेनं भरेपर्यंत धरणातून पाणी विसर्ग केला नाही तर दूधगंगा नदी काठ परिसरात मोठ्या प्रमाणात mahapur येण्याची शक्यता आहे. दरम्यान पावसामुळे भोगावती नदीच्या पाणी पातळीची झपाट्यानं वाढ होतीये, तर वेदगंगा नदीच्या पाणी पातळीत दुपटीनं वाढ झाली आहे. परिणामी वेदगंगेवरील कुरणी आणि सुरुपली हे दोन्ही बंधारे पाण्याखाली गेलेत. वेदगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. गेल्या आठवड्यात कुरणी बंधाऱ्यावर 2 दिवस पाणी होतं. आता पुन्हा पाणी आल्यानं कुरणी सुरुपली बंधाऱ्यावरील वाहतूक बंद झाली आहे.